नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, अगदी वीस दिवसामध्ये पहिली एक, ही दोन आणि ती पाठ तीन, ह्या तीन शेळ्या येणार आहेत. कारण सर्वांना माहिती आहे की पंधरा मेला पूर्ण म्हणजे आपले पाच महिने वगैरे कंप्लीट होतात शेळ्यांना आणि पंधरा मे ते वीस मेच्या दरम्यान शंभर टक्के आपल्या शेळ्या वेणार आहेत. तर बघा, आता एक शेळी तर आता हिची जी आई होती, जी की गाभण होती, ते इत-, हे काय झालं होतं, इथं सोयाबीन वगैरे मोकळं असल्यामुळं व्यवस्थित खाऊन घेऊन ती काय राहिली नाही, म्हणजे ती काय मेली. आणि ही जी आहे तिची पाट आहे आणि ही काय आता आपण एकदम मस्त हिचं संगोपन करणार आहे. व्यवस्थित कासला वगैरे लागलेली आहे, एक पिल्लू पण आहे व्यवस्थित पोटामध्ये. आता बघू काय होते. माझी इच्छा अशी आहे की बोकड देवं हिनं, कारण कसं आहे, पाट दिली तरी थोडीशी लहान होईल, त्याच्यामुळं शक्यतो बोकड दिला तर डायरेक्ट विक्री तरी करता येईल. पाट अशीच ठेवायची आपल्याला. आणि हा बोकड लहान आणि ही शेळी, ह्या शेळ्या ज्या आहेत आता ही पाट आणि ही शेळी बघा, आतापर्यंत फक्त एक एक पिल्ली देत आलेली आहेत या शेळ्या. आणि ती पाटसुद्धा, पाट म्हणजे काय आता ही दुसऱ्यांना असेल शक्यतो, म्हणजे पहिल्यांदा तर एकच पिल्लू देणार आहे. पण आता ही शेळी बघा, आता हिनं सुद्धा एकच बोकड दिली होती तो, पण असं ह्यावेळेस असं मला वाटतंय की ह्या शेळ्या दोन दोन पिल्ले देतील. बघू काय होते, एक दिल्या तर मोठा देतील, मोठा पिल्लू देतील आणि दोन दिल्या तर लहान लहान मस्त देतील. तर बघा, मला सांगायचा उद्देश असाच आहे की फक्त कमीत कमी वैरणीवर आता बघा, हे तुरीचं गुळी चालू आहे, तुरीचं गुळी, ज्वारीचं गुळी वगैरे खाऊन आणि पूर्ण बंदिस्त शेळ्या, एकदम बांधून बंदिस्त असणाऱ्या शेळ्या, जे की अजून आपल्या फार्मचं काम चालू आहे, बघू शकता इकडं. आता ह्याच्यामध्ये आपण हे लागवड करणार आहे, मिरची वगैरे रोपं वगैरे लावणार आहे. आणि इकडं आता हे पूर्ण इकडं घेऊन इकडं दरवाजा ठेवणार, इकडल्यास किंवा ब-, मध्ये आतमध्ये इथं दरवाजा सोडणार आहे. तर बघा, सांगायचा उद्देश असाच आहे की, अ, बंदिस्त शेळीपालनामध्ये कमीत कमी वैरणीवर, अ, आपण, अ, शेळ्याचं संगोपन कसं करतो आणि ह्याचा रिझल्ट कसा भेटतो. कारण की बऱ्याच जणांची अशी मानसिकता झालेली आहे की बंदिस्त शेळीपालनामध्ये होते काय की खूप अवघड आहे बंदिस्त शेळीपालन, किंवा बंदिस्त शेळीपालनामध्ये बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे. मला बऱ्याच जणांमध्ये दोघं तिघांना मला म्हणले की बंदिस्त शेळीपालनामध्ये एक वेळ जर शेळी वेली, एक वेळ जर पिल्ले दिली, नंतर ती गाभत जात नाही किंवा म्हणजे पिल्ले व्यवस्थित देत नाही. तर बघा, आता आपल्या Rebel Star Farmवरती कसे पिल्ले होणार किंवा ते संगोपन कसं केलं जातं, हे सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यावेळेस आता बघा तो बोकडा, आता ह्या बोकडाचा व्हिडिओ येईल तुम्हाला परवाच्या दिवशी, हां परवाच्या दिवशी व्हिडिओ येईल, कारण की आता आमच्या गावची जत्रा आहे, ह्या ह्याची विक्री केलेली आहे शंभर टक्के. जो कोणी याला न्यायला नेण्यासाठी येईल, म्हणजे म-, आपल्या गावातलेच आहेत, त्यांच्यासोबत व्हिडिओ करून टाकतो मी तुम्हाला व्यवस्थित, काहीच अडचण येणार नाही. कारण बघा आता ही शेळी बघा, आता हिनं पण म्हणजे कासाला लागल्यात, हे बघा कासाला लागल्या, हिनं मस्त आहे, दूध भ-, दूध भरपूर आहे. आणि हे जे आहे ही माझी फेवरेट शेळी आहे. हे बघा का कास वगैरे केलेला आहे, अगदी वीस दिवसामध्ये शेळी येणार आहे.
तर बघा, आणि कुठे गेली ती पाठ? ही पाठ आहे अजून, काय अजून लांब आहे. कारण ह्या दोन पाठींपेक्षा ह्या शेळ्या मला जास्त आवडतात, कारण काळं जनावर आहे, त्याच्यामुळं मार्केट जबरदस्त असते. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आता हे बघा पाटी वगैरे, आता ही पाट बघा का जबरदस्त म्हणजे <laughs> लुक झालेला आहे हिचं, एकदम मस्त पोट वगैरे चांगलं दिसते. फक्त मला एवढंच म्हणजे हे आहे की हिच्या एका पिल्लाला व्यवस्थित हिचं दूध पुरायला पाहिजे, संगोपन व्यवस्थित होतं. कारण की मला सुद्धा भीती आहे, कारण की आता पण कधीच एवढ्या लवकर पाट पाट कधीच गावा गेलेली नव्हती. ते मला माहितीसुद्धा नाही की ती कधी लागवड झालेली आहे. मुळात महत्त्वाची म्हणजे मला डेट काय तिच्या लक्षात नाही, पण आहे ती पण पंधरा दिवसामध्ये येईल. कारण कसं आहे, तर ठीक आहे, लवकरात लवकर अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत. कसं आहे, ज्यावेळेस आपल्या फार्मवरती पिल्लं येणार त्यावेळेस चांगले चांगले व्हिडिओ येणार, म्हणजे पूर्ण विक्रीपर्यंत संगोपन आपण कसं करतो ते. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.